नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रंगत सुरू झाली. मतदानाला चार दिवस बाकी आहेत आणि आज आपण प्रभाग क्रमांक अकरामध्ये आलोय आणि तुम्ही समोर पाहत आहात ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र या ठिकाणी आपण पोहोचलोय. आपल्याबरोबर ती इथे काही ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत. मला वाटतं दौंड शहरातल्या प्रभाग क्रमांकामध्येच हे चित्र आपण आत्ता पाहत आहोत. आत्तापर्यंत दौंड शहरातल्या कोनाकोपऱ्यात आपण फिरलो, पण अशा स्वरूपाची ज्येष्ठांची बसण्याची सोय मला वाटलं दिसली नाही आणि हे आपण प्रथमच पाहत आहोत. आपण या नागरिकांशी संवाद करणार आहोत की ज्यांना ज्येष्ठ म्हटलं गेलंय, ज्यांचं आयुष्य या परिसरात गेलं, म्हणजेच त्यांनी या दौंडला चांगल्या तऱ्हेनं पाहिलेलं आहे. या दौंडमधल्या अनेक समस्या, अनेक विकासांची कामं ह्यांच्या नजरेत भरलेली आहेत. म्हणून आपण यांच्याशी संवाद करणार आहोत की या निवडणुकीमध्ये जे लोक उभे राहिलेले आहेत त्या लोकांनी तुमच्या पुढे येऊन तुम्हाला काय सांगितलं, या परिसराचा त्यांना नक्की कुठला कायापालट करायचा आहे आणि दौंड नगरपालिकेत ते कशासाठी पदाधिकारी जाणार आहेत, या सर्व गोष्टीशी आपण त्यांच्याशी चर्चा करतो. दादा, आपलं नाव काय?
रमेश रामजी जाधव.
हे जाधव साहेब आहेत. साहेब, आपलं वय?
ऐंशी.
ऐंशीच्या वयामध्ये प्रवास करणारे जाधव साहेब आपल्या बरोबर आहेत. जाधव साहेब, दौंडचं चित्र तुमच्या दृष्टीने आज कसं आहे?
एवढं समाधानकारक नाही आहे.
तुमचं या दौंड शहरामध्ये साधारण किती वर्षाचा प्रवास झालेला आहे?
दोन साठ.
साठ वर्षामध्ये तुम्हाला इथं काय काय उणीवा वाटल्या?
रस्ते बरोबर नाही, खड्डे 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 पडले, पाण्याची सुव्यवस्था सुव्यवस्था नाही.
रस्ते नाहीत, खड्ड्यात रस्ते आहेत. पाण्याची समस्या ही भेडसावणारी आहे. स्वातंत्र्यानंतरचे पंच्याहत्तर वर्षाचा कालखंड गेला आणि पंचा ऐंशी वर्ष वय यांचं इथं झालं, तरीही ते मूलभूत गरजेतल्या पाणी समस्यासाठी स्वतःहून सांगतात. इथल्या मतदारांना आम्ही या निमित्तानं लक्ष वेधू इच्छितो की ज्यांचं वय ऐंशी वर्ष झालंय त्यांनी सुद्धा सांगितलं इथं पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, इथल्या रस्त्यांची समस्या आहे. दादा, मला सांगा, तुमची मुलं नातवंड इथल्या चांगल्या उत्तम प्रतीच्या शाळेत शिकतात, मग इथल्या मुलांसाठी वेल एज्युकेशन म्हणजे उच्च शिक्षण अशी स्वरूपाची सोय आहे का?
नाही, इथं जवळ काशी काशीला आहे पण दौंडला नाही.
दौंडमध्ये नाही आहे.
नाही.
तुमची काय अशी अपेक्षा आहे की व्हावी का नाही व्हावी?
आमच्या अपेक्षा एक चांगलं कॉलेज व्हावे, मुलांना चांगलं शिक्षण भेटावं.
अशी सोय करायला पाहिजे.
इथल्या तरुणांना भविष्याच्या उज्ज्वल मार्गासाठी उच्च सुशिक्षित शिक्षणाची गरज आहे आणि त्याची निर्मिती व्हावी अशी आशा जाधव साहेब करतात. वयाच्या ऐंशी वर्षाचा प्रवास तारुण्यापासून इथपर्यंत आला आणि तोपर्यंत त्यांना जे दिसतंय ते चित्र अजून तरी समाधानकारक नाही. आपण पुढे जाऊया. काका, आपलं नाव? हे अशोक जाधव साहेब आहेत. साहेब, आपलं वय किती?
सत्याहत्तर.
सत्याहत्तर. आपण काय सेवेत होता?
मी पोलीसमध्ये.
पोलीसमध्ये होता. म्हणजे आपलं जीवन इथं बहुतांश गेलं आणि सेवेसाठी काही दिवस बाहेर गेलं.
हो हो,
एकूण दौंड शहरात आपले किती वर्ष गेले?
भरपूर गेले.
मग आता नातवंड वगैरे सगळा परिसर इथंच याच परिवारात.
परिसर येतच नाही.
साहेब, सत्याहत्तर वर्ष झाले पोलीसमध्ये सेवा केलेली आहे. पोलिसांची सेवा करताना त्यांनी अनेक ठिकाणी बदलीच्या स्वरूपाने प्रवास केलेला असेल. साहेब, जिथं जिथं आपला प्रवास झाला तिकडल्या सोयी सुविधांपेक्षा दौंडच्या सुखसोयी कशा आहेत?
दोनशे सोयी सोयी बरोबर नाही आहे, पण फक्त कॉलेज नाही आहे. जिथं कॉलेज पाहिजे तिथे ते कॉलेज पाहिजे, कॉलेजमध्ये ते नाही.
शिक्षण महत्वाची बाब आहे आणि ती इथं नाही ही समस्या हे सुद्धा सांगतात. म्हणजे ज्यांचं वय ऐंशी वर्ष होतं त्यांना सुद्धा अपेक्षा होती की इथं उच्च सुशिक्षित शिक्षणाची व्यवस्था हवी. जे सत्तर वर्षाच्या आसपास, सत्याहत्तर वर्षाच्या जवळपास आहेत त्यांचीही अपेक्षा आहे की शिक्षण पाहिजे. शिक्षणाशिवाय क्रांती होत नाही. हे एकविसवं शतक आहे. या एकविसव्या शतकाचा प्रवास संगणकीय युगाकडे चाललेला आहे. तंत्रज्ञानाच्या जीवावरती जग क्रांती करत आहे आणि आमचं दौंड शिक्षणापासून वंचित राहत आहे, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. काका, आपलं नाव काय?
माझं दत्तात्रय पांडुरंग भोईटे. मी रेल्वेत सर्व्हिस केली तीस चाळीस वर्ष,
रेल्वेत तीस चाळीस वर्ष सेवा करणारे भोयटे साहेब आपल्या बरोबर आहेत. काका, वय किती आहे तुमचं?
त्रेसष्ट चालू आहे.
त्रेसष्ट वयाचे वृद्ध आहे. माणसांनो, वय कसंही असू द्या, पण त्या वयाचा अनुभव फार महत्त्वाचा असतो. आणि रेल्वेत सेवा देणारी ही व्यक्ती आता सेवानिवृत्त होऊन विरंगुळा केंद्रामध्ये आपल्या सहकाऱ्यांबरोबर ती गप्पा मारण्यासाठी, सकाळचा वेळ घालवण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या दौंडबद्दल तुम्ही काय सांगताल?
आम्ही पूर्वी आता एकच हात जोडून विनंती सांग करतो की आम्हाला इथं बसायचा मार्ग दाखवला बाप्पू साहेबांनी, युवराज बापूंनी.
शिवराज बापू.
युवराज बापू
नगरसेवक होते, नगरसेवकाच्या काळामध्ये नसताना बी असताना बी त्यांनी पूर्ण या एरियामध्ये लक्ष दिलं, मनापासून काम केलं, सांगताना मन भरून येते.
नसताना.
सुख सुविधांसंदर्भात तुमचं काय मत आहे?
तर आम्ही पूर्वी कुठंतरी दुकानामध्ये बसायचो, कट्ट्यावर बसवायचो, बापू साहेबांनी आम्हाला इथं आणलं
रस्त्यावर इकडे तिकडे बस.
मित्रांनो,
आणि शेवटपर्यंत आम आमची इच्छा आहे की त्यांनी सहकार्य करावं आम्हाला, आम्ही बी सहकार्य करायला दिवस रात्र तयार आहे.
या प्रभागामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी कोणी विरंगुळा केंद्र उभं केलं त्यांचा नामोल्लेख ते करतात की वृद्धांना बसण्याची जागा महत्त्वाची ज्यांनी दिली ते जीवराज बाप्पू पवार यांचं नाव ते घेत आहेत. आपण जीवराज पवार यांच्याकडे बी जाणार आहोत, पण आपण सर्व वृद्धांशी आधी गप्पा मारू, त्यांच्याशी चर्चा करू. अख्खं वय त्यांचं या भागात गेलं आणि या वयामध्ये या शहरातला म्हणावा असा बदल त्यांना दिसतो का हे आपण त्यांच्याशी डिस्कस करायला पाहिजे. काका, आपलं नाव?
माने, सुरेश माने.
सुरेश माने साहेब आपल्याबरोबर आहेत. आता आपलं वय?
आता माझं अठ्ठावन्न एकोणसाठ आहे.
एकोणसाठ वय असणारे माने साहेब आपल्याबरोबर आहेत. माने साहेब, तुम्हाला या शहराच्या आत्तापर्यंतच्या भूमिकेमध्ये नागरी सुविधांसंदर्भात काय म्हणायचं आहे?
नागरिक सुविधाबद्दल बोलायचं, आम्ही सर्व रिटायरमेंट लोक आहोत. आम्हाला कुठं बसायला एक जागा नव्हती, परंतु बापूसाहेबांनी ही जागा आम्हाला उपलब्ध करून दिली. झाडं लावली, ते सुशोभीकरण केलं, वास्तू बांधून दिली. त्याच्यामुळे आम्हाला घरनं निघ निघाला नाश्ता पाणी करतो कुठंतरी दोन तास बसायचं मला जागा नव्हती आम्हाला. परंतु या बापूसाहेबांच्या लक्षात आलं आणि त्यांनी हे सर्व निर्माण केलं आणि आज आम्हाला खूप समाधान वाटतंय, शांत वाटतंय.
यानंतरही तुमचा परिवार आहे, या परिवारामध्ये तुमच्या लहान मुलं असतील, नातवंड असतील, सुना असतील, या सर्वांना या शहरात प्रवास करावा लागतो. भाजीच्या निमित्तानं बाजारपेठेत जावं लागतं, खरेदीच्या निमित्तानं व्यापाऱ्यांची गाडी भेट घ्यावं लागतात. या दरम्यानचा तुमचा प्रवास आता इथं कसा होतो? इथलं पार्किंग समस्या व्यवस्थित आहे का? इथलं रस्ते तुमच्यासाठी चांगले आहेत का? बाजारात गेल्यानंतर अडीअडचण आली तर तुम्हाला तिथं उभं राहून कुठंतरी श्वास घेण्यासाठी मोकळी जागा आहे का? अशा स्वरूपाची सेवा संधी या भागातून दिसते.
हो, दिसते, अगदी शंभर टक्के दिसते. आता समोरच्या रोडचंच काम बघा, हे बापूसाहेबांचं श्रेय आहे.
चालू आहे आता.
त्यांनीच हा प्रश्न सोडवला, नाही तर पूर खूप खड्डे होते, गाडीनी जात होते, वयस्कर माणसं पडत होते गाडीवरनं, परंतु त्यांनी लक्ष घातलं आणि ह्या रोडचं काम त्यांनी मार्गी लावलं. परत पथदिवे होते, अंधारा होता, रात्रीचा आम्हाला जायला अंधारा वाटायचा, त्यांनी पथदिवे बसवले. म्हणजे जे कार्य त्यांनी केलेलं आहे ते कुणी नाही करू शकत.
मोहल्ल्यामध्ये, गल्लीमध्ये सगळीकडे बसवले.
मित्रांनो,
सिमेंटचे रोड असो.
ज्येष्ठ नागरिकांना आपण त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या बाबींकडे या शहराच्या बदलावातली काय परिस्थिती हे विचारत असताना ते जोर देतात त्या इथल्या सेवेबद्दल, आणि ही सेवा त्यांच्याशी उपलब्ध करून देणारे इथले विद्यमान नगरसेवक जीवराज बाप्पू पवार यांचा नामोल्लेख ते करतात. त्यांनी इथे रस्त्यासाठी काम केलंय, पथदिवे दिलेत आणि इथे वृद्धांच्या बसण्याची जागा निर्माण केली. या सर्व सुखसोयी मला वाटतं उतरत्या वयामध्ये त्यांना काही या महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा सहकारी मित्रांबरोबर एका ठिकाणी कुठेतरी सकाळी आणि संध्याकाळी दोन तास गप्पा मारता याव्यात. सहकाऱ्यांबरोबर ती एकत्र येऊन गप्पा मारणे हा खऱ्या अर्थानं विरुंगळेचा भाग असतो. आणि आज जिथं आपण उभे आहोत ते विरुंगळा केंद्र निर्मिती करणारे जीवराज बाप्पू पवार आहेत असं ते सांगतात.
ही महत्त्वाची भूमिका जे जे माणसं, जी जी लोकं आणि जे जे मतदार बघत असतील त्यांचा गैरसमज होऊ शकतो की हे सर्व ठरवून चाललंय की काय. पण आम्ही त्यांना आव्हान करतो की तुम्ही घटनास्थळी या, प्रत्यक्षरित्या विरंगुळा केंद्र पहा आणि इथं बसलेल्या वृद्धांशी चर्चा करा, म्हणजे सत्यता तुम्हाला पटेल. प्रश्न कोणाच्या प्रचारासाठी आम्ही इथं आलेलो नाहीत, प्रश्न नागरिकांचे घेऊन तुमच्या पुढे येतोय हे आम्ही तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो. काका, आपलं नाव काय?
वामन भगवान लोहार,
आपलं वय?
चौऱ्याहत्तर.
हे लोहार साहेब आहेत, चौऱ्याहत्तर वयाचे वृद्ध आहेत. आपल्या सहकाऱ्यांबरोबर ती ते इथं विरंगुळा केंद्रात आलेले आहेत. काका, काय सांगता दौंडच्या परिस्थितीबद्दल?
आणि दौंडच्या परिस्थितीमध्ये आम्ही शिक इथं सत्तरला राहायला आलो, तेव्हापासून आमची इथली येण्या जाण्याच्यासाठी रस्ते नव्हते आणि आजही नाही नाहीत. आणि आता तयार व्हायला लागले. तर आता हे दहा एक एक महिना दोन महिन्यापूर्वी रस्ते तयार व्हायला लागले. बसायला जागा नव्हती आम्हाला. आम्ही रोडवर बसत होतो, तिथं धुरुळ्याने समजा डोक्यात डोळ्यात सारा धुरळा जायचा, आम्हाला बसायला जागा नव्हती. म्हणून बापूसाहेबांनी आम्हाला हे विरंगुळा केंद्र एक तयार करून दिलं, तेव्हापासून आम्हाला जरा समाधान वाटलं.
लोहार साहेब सत्तर सालामध्ये इथं निवासी झालेत आणि त्यानंतरच्या झालेल्या घडामोडी ते थोडक्यात सांगतात. आम्ही सर्व वृद्ध रस्त्याच्या कडेला बसत होतो आणि रस्त्यावरची धूळ दोन तास आमच्या डोक्यावरती थैथै नाचत होती. या धुळीचं साम्राज्य हटावं म्हणून बापूसाहेबांनी लक्ष आमच्याकडे दिलं आणि हे विरंगुळा केंद्र उभं केलं. म्हणून आज आम्ही सहकाऱ्यांशी बोलतोय, एकत्र बसतोय आणि ही जागा त्यांना शांत वाटते. हे शांतमय वातावरण खऱ्या अर्थानं बदलाचं निर्माण करणारा यांचा प्रमुख आधार म्हणून ते इथल्या जीवराज पवार यांच्या नामाचा उल्लेख करतात. दादा, आपलं नाव?
अंकुश राजे.
अंकुश राजे आता आपल्याबरोबर आहेत. आपलं वय किती दादा?
चौऱ्याहत्तर.
आणि आपण इथं किती वर्षापासून आहात?
हे जसं हे हे सुरुवात झालं होतं ना तेव्हापासून येत असतो मी.
मग तुम्हाला दौंडच्या या सोयीसुविधांच्या प्रश्नाबाबत काय म्हणायचं आहे? तुम्ही समाधानी आहात का अजून बदल व्हावा?
चांगलं हा, हे यासाठी समाधानी आहे मी.
म्हणजे तुम्ही फक्त तुमच्या प्रभागा प्रभागाबद्दल सांगू नका, तुम्ही शहरामध्ये
कस कसं आहे, घरातली अडचणी वय झाल्यामुळं हा इथं आल्यानंतर इथं बसला माणूस की तो विसरून जातो, त्याच्या त्या गोष्टीचा मला समाधान आहे. जी घरातल्या खटखटी आहेत तो मेन इथं आल्यानंतर तो विसरून जातो त्या वेळच्या वेळ, म्हणून इथं बरं वाटतं.
घरातल्या विचारांचं वादळ शमावं, शांत व्हावं आणि मनालाही शांतता वाटावी म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही सहकारी मित्र एकत्रित येतो आणि इथल्या चर्चेनंतर आमच्या घरगुती वादळाला पूर्णपणे शमावं लागतं, मनाला आनंद होतो आणि तो आनंद मिळणारं ठिकाण म्हणजेच हे विरंगुळा केंद्र आहे. आणि या विरंगुळा केंद्रात आपण अजून यांच्याशी बोलतो. दादा, आपलं नाव काय?
तानाजी दिनकर कांबळे.
हे तानाजी दिनकर कांबळे आहेत. आपलं वय?
बहात्तर.
बहात्तर वर्षाचे सदग्रस्त आहेत.
तुम्हाला दौंडच्या विकासाबद्दल काय म्हणायचं आहे?
बापूच्या विकास आमच्या इकडे चांगला होतो आहे.
हे एका शब्दात सांगतात की जीवराज बापूंच्यामुळं आमचा विकास सुधारतोय. आशा आणि अपेक्षा आणि निराशा या प्रभागामध्ये मला वाटतं सर्व काही त्या बापूच्या भोवती फिरतात आणि ते बाप्पू म्हणजेच जीवराज पवार. काका, आपलं नाव
भवानी भागप्पा देडे.
परत एकदा सांगा प्लीज.
भवानी भागप्पा देडे.
हे देडे साहेब आहेत. आपलं वय
माझं बहात्तर वर्ष वय आहे.
बहात्तर वर्षाचे हे सदग्रस्त आहेत. काय सांगताल तुम्ही तुमच्या भागातल्या सुविधांविषयी?
आमच्या भागामध्ये बापूजी यांचं कार्य एकदम श्रेष्ठ आहे आणि त्यांनी कार्य केल्यामुळे इथले जे विरंगुळ केंद्र हे त्यांनी लोक म्हणजे ज्येष्ठ नागरिकच्या लोकांसाठी मिळवून दिली, जागा मिळवून दिली, विरंगुळा केंद्र बांधकाम करून दिलं. आणि बाकीचं विशेष म्हणजे काय, ते लाईटची सोय नव्हती, साईट सोय लाईटची सोय केली. त्याच्यानंतर पुन्हा रोड रोडचं काम तर चालूच आहे सध्या. आणि जे शिक्षणासाठी जे ह्या ठिकाणी जे टेक्निकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज असे काय नाही या ठिकाणी, विविध सुविधा अजिबात नाही, तर ती सुविधा व्हावी.
सरकारकडून एक अपेक्षा आहे की इथं उच्च सुशिक्षित विद्यार्थी घडवण्याची यंत्रणा म्हणजे शिक्षण साधना पाहिजे आणि ते शिक्षण साधना व्हावी अशी माफक अपेक्षा जवळपास वृद्धांची आहे. तारुण्यामधल्या जीवनानंतर वृद्धकाळाकडे जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यातले असंख्य अनुभव असतात आणि ह्या अनुभवाच्या जोरावर त्यानं त्याचा परिवार उभा केलेला असतो आणि त्या परिवारामध्ये उतरत्या वयामध्ये घरातल्या वाढत्या लोकविचारांच्या लोकांबरोबर ती त्यांचं कामकाज करणं थोडंसं का होईना अवघड असतं. म्हणून आपल्या सहकाऱ्यांबरोबर संध्याकाळी एकत्रित बसावं, त्यांच्याशी हितगुज करावं, गप्पा गोष्टी कराव्यात, त्याला तर म्हणतात विरंगुळा. आणि खऱ्या अर्थानं आपण आता विरंगुळा केंद्रात आपण ह्या सर्व वृद्धांशी बोललेलो आहेत आणि ह्यांच्या सर्वांची एक माफक अपेक्षा आहे की इथं आम्ही जिथं बसतोय ती सोय करणारा आमचा एक बाप्पू आहे आणि हा बाप्पू कोण असं जर शोध घेतला तर जीवराज बाप्पू पवार यांचं नाव पुढे येतं. म्हणून जे लोकसेवक आहेत, लोकांसाठी वेळ देतात, लोकांचं हितचिंतक असतात, लोकांच्या गरजा बघतात, लोकांच्या गरजासाठी काम करतात, अशांनाच लोक कायमस्वरूपी स्मरणात ठेवतात. अशीच एक परिस्थिती आपण आज ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रात पाहिलेली आहे. हे वृद्धांचं जरी मत असेल तरीही वृद्ध आपलं अख्खं वय हे अनेक अनुभवातून इथपर्यंत घेऊन आलेले आहेत. हे मराठी एक गावाकडची म्हणे, आम्ही काय उन्हाने पिकलोत का, पण हे असं नाही. हे अनुभवाने उभे राहिलेले सर्व ज्येष्ठ नागरिक आपल्याला भेटलेत, आपण त्यांच्याशी बोललोत. पहा Awaj Lokashahicha.